नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, wardha शहरामध्ये म-, नगराध्यक्ष व नगरसेवक या पदाकरिता मतदान आता दो-, येणाऱ्या दोन तारखेला होणार आहे व यामध्ये बरेचसे उमेदवार उभे आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधून सौ लीना विनोद जमनारे या, अ, एक उमेदवार उभे आहे आणि त्यांचं या भागातल्या समस्यांबद्दल एक चांगली, अ, माहिती त्यांना आहे. त्यांना महिलांच्या समस्याबद्दल माहिती आहे. अ, नुकतीच त्यांची jansangramnews चॅनलनी त्यांची मुलाखत घेतली, तर या न्यूज चॅनलनी त्यांना कोणकोणते प्रश्न विचारले व त्यांनी काय त्यावर उत्तर दिलं हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
केंद्रित आहे. काय वाटतं शिवसेना आपण काय करणार आहे?
नमस्कार अ, अ, प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभाग क्रमांक तीनमधून मी लीना विनोद जमनारे, अ, शिवसेना शिंदेगट, धनुष्य, माझं चिन्ह धनुष्यबाण आहे. मी नेहमी अ, नाक्यापासून ते अ, मठापर्यंत जाते. ते डिवायडरमध्ये जे झाडे लावलेले असतात ते झाडे लावण्याचा प्रयत्न हे अ, नगर परिषद करतात, पण नगर परिषद त्यांची योजना राबवत नाही, कारण ते नुसते झाडे लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांना पाणी कसं घालावं, त्यांची जोपासना कशी करावी, त्यांची कटिंग कशी करायची हे त्यांच्या मनात विचार येत नाही. त्यामुळे ते झाडं नेहमी वाढून जातात. प्रत्येक वर्षी ते हा अ, उपाययोजना चालूच ठेवतात. नुसता हा भ्रष्टाचार आहे, नगर परिषदेचा हा भ्रष्टाचार आहे. तिथून मी अ, वसंत प्राथमिक शाळेकडे अ, म्हणजे दररोजच वळत असते. तर नगर वसंत प्राथमिक शाळेपाशी एवढे कचरा असतो की त्या कचऱ्याचे निर्मूलन नगर परिषद करू शकत नाही. हे निर्मूलन नगर परिषदेने केले तर त्या वसंत प्राथमिक शाळेमध्ये अ, प्रत्येक मुलं जाऊ शकेल. मी नेहमी बघते वसंत प्राथमिक शाळेमध्ये एका वर्गामध्ये एक दोन तीन चार मुलेच असतात. त्याच्यामुळे ही शाळा बंद पडण्याच्या तारणीस आली आहे. म्हणून मला ती शाळा वाचवायची आहे. माझ्या प्रभागामध्ये वसंत प्राथमिक शाळा आहे, ही नगर परिषदची शाळा आहे, तिला मला ही वाचवायची आहे. म्हणून मी अ, सगळ्यांना सांगते की मुलांना आपल्या नगर परिषदच्या शाळेमध्येच टाका. आपण प्रायव्हेट शाळेमध्ये न टाकता आपण त्या प्रायव्हेट शाळेमध्ये टाकतो आणि डोनेशन देतो, पण हे खर्च न करता आपण आपल्या वार्डामध्ये जी शाळा आहे ती वाचवा आणि आपले मुलं तिथेच टाका. आणि तिथून मी नेहमी जाते, एक साई मंदिर मला दिसते, तर साई मंदिराचा विकास मला करायचा आहे. जसे शिर्डीचे साई मंदिर आहे तसे मला ही स-, साई वाटिका बनवायची आहे. ते साई वाटिका बनवायसाठी मला हे एक उमेदवार पद आवश्यक आहे. म्हणून मी या उमेदवार पदासाठी, अ, उभे राहिलेले आहे. म्हणून बंधू आणि भगिनींनो, मला तुम्ही एक मत द्या. तुम्ही मी तुमच्या पावलावर शंभर मते टाके टाकायला तयार आहे. मला
नक्कीच नक्कीच आपल्याला जे आहे उमेदवारी जे काही आहे जी मिळाली आहे त्याच्या हिशोबाने आपण विकास करायला अपेक्षित आहे. काय वाटतं आपण कसा विकास करा?
तुम्ही आम्हाला एक मत द्या, आम्ही तुमच्या पावलावर शंभर शंभर पाऊल चालायला तयार आहे. आपल्याला जर आपल्या वार्डातली शाळा वाचवायची असेल तर तुम्ही मला एक मत द्या, मी तुमच्याबरोबर चालायला तयार आहे. कारण आपण माझे मुले मी नगर परिषद शाळेमध्ये नाही टाकले, कारण त्या शाळेमध्ये मुलं नव्हते, त्याच्यामुळे मला प्रायव्हेट शाळेमध्ये टाकायला लागले.
आपले मुले कोणत्या शाळेत शिकतात?
कारण माझी आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा मी प्रायव्हेट शाळेमध्ये टाकले. म्हणून मला माझी वसंत प्राथमिक शाळा ही नगर परिषदची असल्यामुळे मला तिला वाचवायची आहे. म्हणून मी मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती करते की तुम्ही मला एक मत द्या, मी तुमच्या पावलावर पाऊल टाकायला स- सदैव तत्पर आहे.
आप कोणचं सुद्धा गरजेचं आहे असं म्हणणं आहे, काय वाटतं?
नमस्कार सर, सर्वप्रथम मी जनसंग्राम सर्वप्रथम मी जनसंग्राम न्यूजचे हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी हा मंच आम्हाला उपलब्ध करून दिला. तर नगर परिषद हे एक भ्रष्टाचाराचा मुख्य स्रोत बनलेला आहे. आता मी एक ज्वलंत एक उदाहरण देतो की प्रत्येकाच्या घरावर एक क्यू आर कोड लावलेला आहे आणि या क्यू आर कोडमध्ये जे गाडी कचऱ्याची गाडी येते त्या का कचऱ्याच्या गाडी आपला कचरा जेव्हा टाकला जातो त्यानंतर ते क्यू आर कोड स्कॅन केले जाते. पण आता महिला फक्त त्या स्कॅन करायसाठी फिरवल्या जाते, पण गाडी कचऱ्याची एकही येत नाही. त्यामुळे हा एक खूप मोठा भ्रष्टाचार नगर परिषदेने केलेला आहे. तसेच आमच्या रोडमध्ये रोज आमच्या डिवायडरमध्ये रोज दर सहा महिन्यांनी झाडे लावले जातात, पण एकही झाड जगत नाही. तसंच त्या शाळेच्या समोर कचरा राहते आणि ह्या जो नगर परिषद ग्राउंड आहे या या ग्राउंडला जे फंड आला होता तर एवढाच फंड बाकी ग्राउंडला पण आला, तिथे चांगल्या प्रकारे ग्राउंड झालं, पण या ग्राउंडला असा कचरा ग्राउंड झालेला आहे. तर ह्या हे सर्व मुद्दे जो उमेदवार सॉल्व करेन त्यांनाच निवडून द्यावे.
हे याच्यापैकी कोण वाटतं भ्रष्टाचाराचा फाईल उघडू शकतं?
मला वाटतं माझे उमेदवार शिव शिवसेनेचे उभे आहेत, तर त्या मी पण त्यांना समर्थन करतो.
नक्कीच. काय वाटतं आणखी?
ते आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेकडे आहे व जर नगराचा विकास करायचा असेल तर जास्तीत जास्त फंड हा आवश्यक आहे आणि त्यामुळे रविभाऊ बालपांडे यांना निवडून दिलं तर चांगलं होईल आणि नगराचा विकास होईल.
तुम्हाला नाही विचारू शकत. क्या बोला.